मित्रांनो, गोवा बॉर्डरपासून जवळच व आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी किंवा एखादी मोठी बाग डेव्हलप करण्यासाठी तुम्ही एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कुडाळ शहरापासून व मुंबई गोवा हायवेवरून मोजून 10 किलोमीटर अंतरावर ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र हे 15 एकर एवढे आहे. ग्रामपंचायत रस्त्याला लागूनच ही प्रॉपर्टी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच संपूर्ण प्लॉट हा माती प्लॉट आहे. या प्लॉटमधून सह्याद्रीची पर्वतरांग देखील सहज आपल्या नजरेस पडते. तसेच संपूर्ण 15 एकर प्लॉटची हद्द कायम सरकारी मोजणी देखील जागा मालकांनी केलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या प्लॉटचा नकाशा देखील पाहू शकता. एक मालकी 7/12 क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. तर आता आपण या प्लॉटची विक्री जागा मालकांना कशा पद्धतीने करायची आहे ते जाणून घेऊया. जागा मालकांना संपूर्ण प्लॉटची विक्री एकाच वेळी होणे अपेक्षित आहे किंवा जागा मालक 5 एकर प्रमाणे 3 भागांमध्ये देखील या प्लॉटची विक्री करू इच्छित आहे. म्हणजेच तुम्हाला येथे कमीत कमी 5 एकर जागा खरेदी करावी लागणार आहे. मित्रांनो, कोकणामध्ये वाढत असलेल्या जमिनींच्या दरांचा जर विचार केला तर आपली प्रॉपर्टी तुम्हाला अगदी रिजनेबल दरात या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून गोवा बॉर्डर मोजून 40 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच कुडाळ शहर व मुंबई गोवा हायवे या प्रॉपर्टीपासून मोजून 10 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तर आता आपण येथे पाण्याचे नियोजन कशा प्रकारे आहे ते पाहूया. पाण्यासाठी या ठिकाणी जागा मालकांनी याच प्लॉटमध्ये चिरेबंदी मोठी विहीर देखील उपलब्ध करून दिलेली आहे आणि बारामाही या विहिरीला पाणी देखील उपलब्ध आहे. तसेच लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटच्या जवळच उपलब्ध आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीविषयी जाणून घेऊया. जागा मालकांना या प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 35,000 रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.